नमस्कार. आज दिनांक 27/9/2024, वार शुक्रवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी 2-4 दिवस सततचा पाऊस आणि त्या पावसामुळं माल भिजलेले मार्केटमध्ये येत आहेत आणि काही भागामध्ये पाऊस नाही आहे, तिथले सुके माल येत आहेत. सुक्या मालांचा डिमांड आजही आहे. आजही 330 रुपये किलोपर्यंत माल ज्यावेळेस विकला जातोय, तर खऱ्या अर्थानं हे वातावरण, पाऊस जर आज नसता तर अजून 5, 50, 100 रुपये किलोची वरच्या राशीमध्ये वाढ झाली असती. परंतु सततचा पाऊस शहरामध्ये ग्राहकांना माल खरेदी करता येत नाही, अशी परिस्थिती आज वेगवेगळ्या शहरामध्ये जाणवते. आणि बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये आत्ता कोणता कोपरा नाही की त्या ठिकाणी पाऊस नाही आहे, परंतु 1-2 दिवसामध्ये पाऊस निघून जाईल. आणि आपल्याला सांगितलं होतं, जर पावसामुळं जर झालं तर 1-2 दिवस मंदीला आपल्याला सामोरं जावं लागेल, परंतु जसा पाऊस उघडेल तसा हा रेट वाढलेला असेल. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातनं सतत फोन चालू आहेत मला आणि त्या शेतकरी बांधवांचं एकच म्हणणं आहे की शेठ, बाजार खूप पडून मागायला लागले. नक्कीच हे 1-2 दिवस आपल्याला सावध पवित्रा घ्यावा लागेल. जर 2 दिवस पाऊस उघडल्याच्या नंतर ज्यावेळेस कोरडं हवामान होईल त्यावेळेस बाजार हे कडाडलेले असतील आणि अशा परिस्थितीमध्ये 2 दिवस आपण कुठलेही सौदे करायचं जर थांबवलं तर मला असं वाटतं की याचा परिणाम आपल्याला चांगला जाणवेल. कारण ओले माल आपण तोडले तरी ते बॉक्समध्ये भरल्यानंतर ते माल बॉईल होतात असाही अनुभव आहे. परंतु जवळच्या मार्केटला तो माल पोहोचतोय, त्याला चांगला रेट मिळतोय, हेही मार्केटमध्ये आपल्याला आम्हाला जाणवतंय. खरं तर हे आता नवरात्रीला माल सगळे लागू होणार आहे आणि माल ही कमतरता प्रत्येक मार्केटमध्ये मालाची कमतरता ही जाणवणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण जर सौदे करायचा प्रयत्न केला तर मला या परिस्थितीमध्ये एक जाणीव करून द्यायची की ना आपण तोडणार आहे ना तोडून आपण ग्राहकांना देणार आहे. त्यामुळे जर सौदा करायचा असेल तर 1-2-4 दिवस ही परिस्थिती ज्या पावसाची आणि त्यानंतरचं 1-2 दिवस परिस्थिती आपण निर्णयाची ही जर टाळता आली, म्हणजे पाऊस तर आपल्याला टाळता येत नाही, पण निर्णयाची परिस्थिती टाळता आली तर आपण रेट हा आपल्याला कडाडलेलाच दिसेल. त्यामुळं मार्केटमध्ये आजही कडाडलेले रेट असताना, कुठेही मंदी नसताना आज परिस्थिती मंदी मंदी ही जरी म्हणत असतील तरी घाबरून जाऊ नका, हेही मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. कारण हे 2-3 दिवस गेल्याच्या नंतरचं वातावरण हे पाहिल्याच्या नंतर आपल्याला हे नक्कीच जाणवेल की बाजारामध्ये कुठेही आवक जादा नाही आणि होणारही नाहीये. आणि अशी परिस्थिती असताना सर्वांचे फोन येत आहेत की आम्हाला या या रेटमध्ये मागितला जातोय. तर त्या शेतकरी बांधवांना सांगेल की 1-2 दिवस आपण 2 लाईनी काढून त्या 2 लाईनीचा ॲव्हरेज रेट तपासून जर चांगला रेट आपल्याला जागेवर मिळत असेल तर जरूर जागेवर द्या. परंतु जर मार्केटमध्ये जर सुके माल जर चांगल्या रेटमध्ये जात असताल तर आपल्याकडला पाऊस हा उघडणारच आहे आणि उघडल्यानंतर आपण जर मार्केटिंग केलं तर आपले रेट हे आपल्याला जास्त मिळणार आहेत. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये निर्णय घाई गडबड न घेता यावर्षीचे निर्णय व्हावेत. लाखो रुपयांचे लोकांचे, शेतकऱ्यांचे फायदे होत असताना आपण फसून जाऊ नका. जर आपल्याला टिपका येत असेल तर बिंदास माल तोडा. वले माल सुद्धा विकण्याची क्षमता मार्केटमध्ये आहे, जवळच्या मार्केटपर्यंत ते माल पोहोचतात. परंतु जर टिपका येत नसेल आणि सततचा पाऊस असेल आणि आपण औषध मारून जर कंट्रोल करत असाल तर नक्कीच 1-2 दिवसामध्ये आपल्याला त्या मालाचे बाजार काढलेले दिसतील. त्यामुळं आज मार्केटमध्ये आवक ही मर्यादितच होती, पावसामुळे माल तोडता आले नाही आहेत आणि अशा परिस्थितीत आपण माल जसे उघडतील तसे जे तोडायचे ते तोडा. हे नवरात्रीला माल लागू होणार आहेत. एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो की घाई गडबड नको, निर्णय 2 दिवसात घ्या, बाजार पडणार नाहीत आणि पडलेले नाहीत. धन्यवाद.